सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदा फेब्रुवारीपासूनच उन्हाची तीव्रता जसजशी वाढत गेली तसे पालेभाज्यांचे दरही वाढत गेल्यानं महिला वर्गांचं बजेट कोलमडत चाललं आहे. उन्हामुळे पालेभाज्यांचे उत्पादन कमी, अर्थातच त्यामुळे आवकही घटल्यानं दरवाढ झाली आहे. किरकोळ विक्रेत्यांकडे कोथिंबीर साठ रुपये तर मेथी चाळीस रुपये जुडी आणि फ्लॉवर तीस रुपये कंद एवढा महागला आहे. गेल्या वर्षीच्या एप्रिलमध्ये कोथिंबीर चाळीस ते पन्नास रुपये तर मेथी तीस रुपयांना मिळत होती, असं भाजी विक्रेत्यांकडून सांगण्यात आलं. वाढत्या उन्हाचा परिणाम भाजीपाल्यांवर होत असून बाजार समितीत आवक पंचवीस ते तीस टक्क्यांना घटली आहे. बाजार समितीत कोथिंबीरच्या एका जुडीला पंचवीस ते तीस रुपये तर मेथी जुडीला पस्तीस रुपये द्यावे लागतात. त्यामुळे किरकोळ बाजारात कोथिंबीर चाळीस ते पन्नास रुपये आणि मेथी चाळीस रुपये जुडी झाली आहे. बाजार समितीत शिमला मिरची, भेंडी, गवार, शेवगा, हिरवी मिरची, गिलके, दोडका या भाज्यांचे दर चाळीस रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. किरकोळ भाजी विक्रेत्यांकडे हेच दर साठ ते ऐंशी रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. टोमॅटोचे दर मात्र कमी झाले आहे. लसणाचे उत्पादन कमी झाल्यानं लसूणही ऐंशी रुपयांपासून एकशे वीस रुपये किलोप्रमाणे विक्री केला जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.